आंतरराष्ट्रीय क्रीडा संकुलाच्या वतीनं उत्कृष्ट क्रीडा मार्गदर्शक गोविंद पवार यांचाही सन्मान झालेला आहे. तुमचा सन्मान झालेला आहे, काय भावना आहे?
मला म्हणजे जी कुस्ती क्षेत्राची मी सेवा केली त्याची मला ती पावती मिळाली, त्याच्याबद्दल मी खूप आनंदी आहे. आणि मी त्या कॅटेगरीचा होतो आणि मला खात्री होती की ते मला मिळेल म्हणून. आणि ते हा
खरं तर तुमच्या मार्गदर्शनाखाली अनेक पैलवान घडलेले आहेत, अनेकांना तुम्ही मार्गदर्शन केलेलं आहे, त्याचा सन्मान झालेला आहे.
हा तो योग्यच समजतो मी, माझा सन्मान झाला ते. मी आतापर्यंत खूप मुलांना म्हणजे थोडं मारून, थोडं हे करून, थोडं वाईट वंगळ बोलून मी पैलवान घडवण्याचा प्रयत्न केला, त्याचीच पावती मला आज मिळाली. चांगलं काम केलं की मनच आहे, आधी कर मग नंतरून फळाची अपेक्षा ठेव, असं काम आहे. ते मला आज फळ मिळालं.
खरं तर दत्ता मामा भरणे जे की क्रीडा मंत्री आहेत त्यांच्या हस्ते सन्मान झालेला आहे. कुस्तीला कशा पद्धतीचा राजाश्रय सरकारकडून मिळावा असं वाटतं?
दत्ता मामा स्वतः दानशूर व्यक्तिमत्व आहेत आणि ते राजकारणावर कुस-, त्यांनी राजकारणाच्या अगोदर पहिलं सांगितलं की मी कुस्ती खेळत होतो, मी बी स्वतः पैलवान आहे, लय मोठा पैलवान नसलो तर मी लाल मातीशी माझं नातं आहे, त्या नात्यामुळं मी पैलवानकीला काहीतरी देणं लागतो, त्या हिशोबाने त्यांनी खूप देण्याचा प्रयत्न करतात आणि देतात ते. त्यांची इच्छा आहे की बाबा MAHARASHTRA चा पैलवान चांगला ऑलिम्पिकला जावा, मेडल आणावं त्यांच्या क्रीडा मंत्र्याच्या कारकिर्दीमध्ये. हा,
तर पैलवानाचा प्रवास जो आहे तो खूप खडतर असतो. पैलवान घडवायचा असेल तर खूप मेहनत करून घ्यावी लागते. तुम्ही कशा पद्धतीने त्यांच्याकडून मेहनत करून घेत असाल?
अगदी बरोबर आहे. ह्याच्यात मन आहे, रक्ताचं पाणी केल्याशिवाय मिळत नाही. तसं ही यो म्हणजे जी मन आहे ती साधेशी आहे त्या गोष्टीला की बाबा रक्ताचं पाणी केल्याशिवाय फळ मिळत नाही, हे शंभर टक्के तितकंच खरं आहे.
आपण बघतोय की यंदाच्या वर्षी दोन MAHARASHTRA केसरी स्पर्धा झालेल्या आहेत. अशा पद्धतीच्या स्पर्धा होऊ नये त्यासाठी सरकारनं काय करावं असं वाटतं, कारण यामुळे कुस्ती बदनाम होते.
अगदी बरोबर आहे, दोन्ही स्पर्धा होऊन लागते आता, परंतु हा संघटनेचा विषय आहे आणि त्याच्यातला जे इंटरेस्ट असतो तो कमी होतोय. उद्या आज दोन झाल्या, आता उद्या तीन पण दुसरी पण एखादी संघटना उपलब्ध होऊ शकते, अस्तित्वात येऊ शकते. हे नाही व्हायला पाहिजे. परंतु आता काय शेवटी संघटना दोन झालेल्या आहेत, त्यांना शासन भारतीय कुस्ती संघाची परमिशन आहे. आणि MAHARASHTRA कुस्तीगीर परिषद म्हणते की ही आमची जुनी पन्नास साठ वर्षाची संस्था आहे, हे आमचा अधिकार आहे की MAHARASHTRA केसरी घ्यायची स्पर्धा. मग ते शासनानं आता ठरवलं पाहिजे की बाबा कोणची अधिकृत आहे आणि कोणची नाही, ते त्याच्यावर शासनानं निर्णय घेतला पाहिजे. त्याच्यात तुम्ही आम्ही काही करू शकत नाही.
अ, यंदा आपण बघितलं होतं की पंचाचा निर्णयाचा फटका अ, अ, पैलवानाला बसलेला. यंदा जो पंचाने एक निर्णय घेतलेला होता, वादग्रस्त निर्णय, त्याचा फटका बसल्याचंही पाहायला मिळालं होतं. अशा पद्धतीचे वादग्रस्त निर्णय पंचांना घेऊ नये त्यासाठी काही नियम करणं गरजेचं आहे असं वाटतं का?
अगदी बरोबर, नियम हे पहिल्यापासूनच चालत आलेले आहेत, नियमाला धरूनच कुस्ती आहे. परंतु त्याच्यात कसं असतं की बाबा थोडं पंचाच्या चुकीमुळं स्पर्धेला गालबोट लागला. आयोजकाची तशी मनस्थिती नसती की बाबा हा पैलवानच जिंकला पाहिजे, तो पैलवानच जिंकला पाहिजे. ते प्रत्येकाच्या कष्टानं मिळतं. हे थोडीफार पंचाची चुकी असते, परंतु तिथं त्यांनी काय म्हणतात त्याला की बाबा मोठा स्क्रीन होता, त्याचा रिप्लाय त्याने दाखवला, बरं चितला दाखवू शकत नाही असा फिलाचा नियम पण आहे. परंतु सर्वसामान्य माणसाला सुद्धा कळलं की जी कुस्ती झाली ती झाली होती का नाही होती ती पंचाला माहीत आहे, ते आपण बोलण्यात काय त्याला तथ्य नाही. एखाद्या पैलवाना संघ नाही व्हायला पाहिजे, ह्याच्यामुळं गालबोट लागतो कुस्ती क्षेत्राला आणि त्याच्यामुळं ते चुकीचं घडत जातं.
अ, तुम्हाला खूप शुभेच्छा, तुमच्याकडून असेच पैलवान घडत राहो.
Thank you, धन्यवाद.
अ, खरं तर हे होते अ, क्रीडा मार्गदर्शक गोविंद पवार. यांनी आतापर्यंत अनेक पैलवानांना घडवलेलं आहे आणि त्यांचाही सन्मान दत्तामामा भरणे यांच्या हस्ते झालेला आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट अमित भागवतसह राजरत्न दोन्ही, top news Marathi, Pune.
Technical आणि इंजिनिअरिंग एज्युकेशन देणारी नामांकित university B Tech Electronics and Computer Engineering दोन हजार पंचवीस सव्वीस या शैक्षणिक वर्षासाठी रजिस्ट्रेशन सुरू. पात्रता गणित विषयासहित इयत्ता बारावी उत्तीर्ण. प्रत्यक्ष इंजिनियर्सकडून टेक्निकल आणि इंजिनिअरिंग शिक्षण, जागतिक प्रकल्पांचा अभ्यास, ग्लोबल करिअर घडवण्याची संधी अशा वैशिष्ट्यांनी सुसज्ज अजिंक्य D Y Patil University, the innovation university. संपर्क त्र्याऐंशी एकोणतीस चौदा सव्वीस पासष्ट.